Jan Shikshan Sansthan Raigad ह्याच्यामध्ये प्रशिक्षिका म्हणून काम करणाऱ्या एका वेगळ्या आगळ्या वेगळ्या महिलेचा आता मी तुम्हाला परिचय करून देणार आहे. हां, सांग जरा, तू काय आहेस, काय करतेस, कसं करतेस?
नमस्कार, माझं नाव श्वेता रुपेश डाकी. मी BA झालेले आहे. मला जनशिक्षण BA.
किती झालेलं आहे शिक्षण? हां.
मी जनशिक्षण संस्थांमधनं शिकलेले आहे. एम्ब्रॉयडरी, हँड एम्ब्रॉयडरी, शिवण क्लास वगैरे मी केलेले आहे. भरपूर प्रोसेस केलेले आहेत संस्थेमधनं. त्याच्यातनं मी आता स्वतः शिकवते, आरीवर्क क्लासेस घेते. त्याच्यामधनं मी स्वतः ब्लाऊज वगैरे भरते आणि ऑर्डरी पण माझ्या चालू असतात. आत्ता गेल्या मे महिन्यामध्ये मी 50,000 कमवले आहेत. आपल्या संस्थेकडनं मला खूपच म्हणजे मोलाचं मार्गदर्शन झालेलं आहे. Thank you.